नमस्कार, आज आपण UDISE student पोर्टलमध्ये विद्यार्थी एका शाळेतून दुसऱ्या शाळेत कसे घ्यायचे आणि ड्रॉपबॉक्स विद्यार्थी कसे करायचे याबाबत माहिती पाहणार आहोत. स्वागत आहे Dnyangandh with Vinayak या चॅनलमध्ये. आज माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये UDISE संदर्भाचा हा व्हिडिओ आपण पाहणार आहोत. तर या प्रथम आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लिंकमध्ये राहा. तर चला, SDMS पोर्टलमध्ये एका शाळेचं मी लॉग इन केलेलं आहे. आता या शाळेतील विद्यार्थी मला पाहायचेत. आता या ठिकाणी डॅशबोर्डला डावीकडच्या साईडला पूर्णपणे दिलेला आहे. या ठिकाणी आपल्याला पाहता येईल की विद्यार्थी सर्व शाळेचा इथं गोषवारा दिलेला आहे. आता या ठिकाणी ड्रॉपबॉक्स इनॅक्टिव्ह या टॅबला गेल्यानंतर आपणाला अशा पद्धतीचे एक विंडो दिसेल. आता या ठिकाणी हिरव्या पट्टीमध्ये क्लिक केल्यानंतर त्या शाळेमध्ये किती ड्रॉपबॉक्सला विद्यार्थी आहेत ते पाहता येतात. सध्या तरी या शाळेत कोणते नाही. आता आपल्याला या शाळेतले विद्यार्थी ड्रॉपआउट करायचे आहेत, म्हणजेच TC घेऊन गेलेले विद्यार्थी यांना ड्रॉपबॉक्समध्ये करायचे. चला तर आपण पाहूयात. आता या ठिकाणी पहा, त्यासाठी आपल्याला त्या विद्यार्थ्याचा परमनंट एज्युकेशन नंबर लागणार आहे. आपण कॅटलॉगमधून त्या वर्गात जाऊन त्या विद्यार्थ्यांचा परमनंट एज्युकेशन नंबर आणि जन्मतारीख शोधून घेत आहोत. पहा, या ठिकाणी हवा असलेल्या विद्यार्थ्यांची परमनंट एज्युकेशन नंबर आणि जन्मदिनांक या दोन गोष्टी विद्यार्थी ड्रॉप बॉक्स करण्यासाठी आवश्यक असतात. जर आपणाला परमनंट एज्युकेशन नंबर माहीत नसेल तर विद्यार्थ्यांचा आधार नंबर आणि जन्मतारीख टाकले की तो विद्यार्थी त्याचा परमनंट एज्युकेशन नंबर आपल्याला सापडतो. परंतु या शाळेतला हा विद्यार्थी परमनंट एज्युकेशन नंबर असल्यामुळे आपण इथं शोधून घेत आहोत. तर या ठिकाणी परमनंट एज्युकेशन नंबर सापडलेला आहे. आता याला आपण ड्रॉपआउट विद्यार्थी करायचा आहे. चला तर आपण पाहूयात. या ठिकाणी मॉडेल फॉर इश्यूइंग ट्रान्सफर या ठिकाणी आपण विद्यार्थ्याचा परमनंट एज्युकेशन नंबर टाकत आहोत आणि परमनंट एज्युकेशन नंबर टाकल्यानंतर पुढे आपणास त्या विद्यार्थ्याची जन्मदिनांक नोंदवायची आहे. आता या ठिकाणी पहा, ॲटोमॅटिकली सर्व माहिती आलेली आहे. आता इथं दोन टॅब आहेत, लेफ्ट स्कूल विथ TC याला क्लिक केल्यानंतर आपणाला पुढं त्याची TC घेऊन गेल्याची दिनांक आणि पुढे आपल्याला जो लाल रंगात कॅप्चा दिसतोय तो टाकायचा आहे आणि खाली रिमार्क आपल्याला द्यायचा आहे. या ठिकाणी रिमार्क आपण देणार आहोत student left school with TC आणि सबमिट करायचं आहे. आता या ठिकाणी जे विद्यार्थी शाळेतून TC घेऊन गेलेले आहेत म्हणजेच दाखला घेऊन गेलेले आहेत यांच्यासाठी ही प्रक्रिया करायची आहे. जोपर्यंत जुनी शाळा त्या विद्यार्थ्याला ड्रॉपआउट म्हणजेच शाळाबाह्य करत नाही त्या शाळेच्या संदर्भात, तोपर्यंत नवीन शाळेतील शिक्षकांना किंवा नवीन शाळेला तो विद्यार्थी त्यांच्या शाळेमध्ये घेता येत नाही. त्यामुळे दाखला घेऊन गेल्यानंतर या विद्यार्थ्याला ड्रॉपआउट करणं गरजेचं आहे. पहा, विद्यार्थी ड्रॉपआउट झालेला आहे. आता पहा, इथं ग्रीन टॅबला आपण केल्यानंतर इथं हा विद्यार्थी दिसतोय. आता इथं या शाळेचं ड्रॉपआउटचं काम पूर्ण झालेलं आहे. तर ड्रॉपआउट झाल्यानंतर तो ज्या शाळेत गेलेला विद्यार्थी आहे त्या शिक्षकांना आपण एक संपर्क साधून सदर विद्यार्थी ड्रॉपआउट केलेला आहे असं सांगितलं तर समोरच्या शाळेला ते सोपं पडेल. चला तर आता हा विद्यार्थी ज्या शाळेत गेलेला आहे त्या शाळेत त्याला कसा शाळेच्या UDISE SDMS student portal आणायचं ते पाहूयात. आता ज्या शाळेत विद्यार्थी गेला आहे त्याचा आपण त्या शाळेचं लॉग इन करत आहोत. पहा, आता या ठिकाणी लॉग इन करताना माझ्याकडे पासवर्ड ॲटोसेव्ह आहेत. कधी कधी पासवर्ड कॅप्चा इनव्हॅलिड म्हणतं, त्यावेळेस आपल्याला पुन्हा पुन्हा तो रिलोड करावा लागतो. पहा, या ठिकाणी या शाळेचं लॉग इन झालेलं आहे आणि आता या शाळेमध्ये या विद्यार्थ्याला आणायचं आहे. आता या ठिकाणी इम्पोर्ट स्टुडंट मॉड्यूल या टॅबला आपल्याला जायचं आहे. आता या ठिकाणी स्वतःच्या ज्या राज्यात शिकत आहे त्या राज्यातून किंवा अदर स्टेटमधून घ्यायचा. आता या ठिकाणी हा विद्यार्थी आपल्याच राज्यातील असल्यामुळे आपण त्याला त्या टॅबला आपण क्लिक करतो आहे. आता या ठिकाणी पहा, हिस्ट्री, आता या शाळेमध्ये हे सर्व कॅटलॉगला दिसत आहेत. आता आपण या ज्या विद्यार्थ्याला आपल्या शाळेत घ्यायचं त्याचा परमनंट एज्युकेशन स्टुडंट PEN टाकायचा आहे, जो की आपण जुन्या शाळेकडून अवगत करून माहीत करून घेतलेला आहे. आता या ठिकाणी परमनंट एज्युकेशन नंबर टाकताना या ठिकाणी आपण आणि त्याची जन्मतारीख टाकत आहोत. जन्मतारीखसुद्धा जी रेकॉर्डला नोंद केलेली आहे ती टाकली तरच तो डाटा मॅच होतो. आता या ठिकाणी कॅलेंडरमधून साल, महिना आणि दिनांक निवडली आणि गो या बटनाला गेल्यानंतर या ठिकाणी तो ज्या विद्यार्थी शाळेत ड्रॉपआउट आहे तिथंच ही शाळेचा माहिती ओपन होईल. कधीकधी जर विद्यार्थी ड्रॉपआउट नसेल तर not eligible to import असा मेसेज येतो. त्यामुळं ही खात्री करून घ्यायची आहे की तो विद्यार्थी ड्रॉपआउट आहे का, आणि ड्रॉपआउट जर नसेल तर जुन्या शाळेला संपर्क करून ड्रॉपआउट विद्यार्थी करण्याविषयी विनंती करावयाची आहे. आता या ठिकाणी त्याला सर्व माहिती आपण टाकली आणि त्याला आपल्या शाळेमध्ये घेतलेलं आहे. या ठिकाणी दाखल दिनांक आणि इतर माहिती टाकून आपण त्याला इम्पोर्ट केलेलं आहे. बघा, आता हा आलेला विद्यार्थी कोणत्या इयत्तेत आलेला आहे त्या इयत्तेत आपण जाऊन पाहू. आता इथेसुद्धा आपल्याला त्या विद्यार्थ्याची माहिती रेडमध्ये दिसत आहे, म्हणजे ती माहिती अपडेट करावयाची आहे. आता या ठिकाणी 4 टॅब आहेत, या चारही टॅबला माहिती आपल्याला अपडेट करावयाची आहे. पहा, आता आपण त्या विद्यार्थ्याची माहिती ओपन केली. आता इथंच पूर्व माहिती भरलीच आहे, अपडेट करायची आहे. बेसिक प्रोफाईल झाले, त्यानंतर एनरोलमेंट प्रोफाईल यामध्ये सुद्धा माहिती आपल्याला आता इथं नवीन शाळेचा जनरल रजिस्टर नंबर आपणास टाकवायचा आहे, तिथं जुना खोडून नवीन नंबर टाकायचा आहे आणि रोल नंबरसुद्धा नवीन शाळेतील अगदी शेवटचा, कारण या विद्यार्थ्याला आपण आत्ताच प्रवेश या शाळेमध्ये घेतलेला आहे. अशा पद्धतीनं माहिती भरून डाटा अपडेट करायचा आहे, सेव्ह करायचा आहे. अशा पद्धतीनं चारही टॅबची माहिती आपणाला सेव्ह करावयाची आहे. या ठिकाणी पहा, या टॅबची माहिती सेव्ह झालेली आहे. आता स्कूल स्टुडंटला मिळालेल्या ज्या काही लाभाच्या माहिती आहेत, योजना आहेत, लाभाची माहिती तीसुद्धा भरलेली आहे. आणि अशा पद्धतीनं शेवटी कंप्लीट डाटा या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचा आहे. कंप्लीट डाटा केल्यानंतर या विद्यार्थ्याची सर्व माहिती पूर्ण झालेली आहे आणि ही माहिती आपल्याला आपल्या PDF स्वरूपात सेव्ह करता येईल, प्रिंटही काढून शाळेत जतन करता येईल. आता पाहूया आपण भरलेली माहिती ज्या विद्यार्थ्याची होती. आता या ठिकाणी 2 विद्यार्थी आहेत, त्यामुळे आणखी एका विद्यार्थ्याची माहिती दुसऱ्या इयत्तेतल्या त्याचीसुद्धा अपडेट करून घेऊयात. पहा, अशा पद्धतीनं माहिती अपडेट करण्याचं काम चालू आहे. सर्व माहिती यापूर्वी भरलेली आहे, फक्त या ठिकाणी आपल्याला त्या नवीन शाळेतील जनरल रजिस्टर नंबर आणि नवीन शाळेतील विद्यार्थ्यांचा रोल नंबर, जो की आता आपण रोल नंबर मुलं मुली किंवा शेवटचा जो कोण असेल तो आपण इथं नोंदवायचा आहे. अशा पद्धतीनं सर्व टॅबची माहिती भरून कंप्लीट करायची आणि शेवटी कंप्लीट डाटाला क्लिक केल्यानंतर ही माहिती जी आपणास रेड दिसत होती ती माहिती विद्यार्थ्याची ग्रीन दिसणार आहे. पहा, आपण खात्री करून घेऊयात. आता या ठिकाणी आणखी एक विद्यार्थी या शाळेमध्ये आहेत, याचीसुद्धा माहिती अपडेट करून घेऊयात.
पहा, एक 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 करून आपण माहिती अपडेट करून घेत आहोत. खरं तर विद्यार्थी ही माहिती सरळ डाटा आणि विद्यार्थी UDISE data ही माहिती विद्यार्थी आधार संबंधित असल्यामुळे दोन्हीकडील माहिती व्यवस्थित आधारप्रमाणे असणे गरजेचे आहे आणि संच मान्यताही या डाटाच्या आधारे होत आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांचे आधार तपशील व्यवस्थित भरणे, आधार दुरुस्ती असतील तर ते करून घेणे, पालकांना त्याबाबत अवगत करून देणे ही सर्व कामे आपल्याला प्राधान्याने करावयाची आहेत. पहा, या ठिकाणी सर्व माहिती आपण भरल्यानंतर आपणास do you want to complete data म्हणल्यानंतर येस म्हणल्यानंतर परत आपल्याला डॅशबोर्डला जायचं आहे. अशा पद्धतीनं एक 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 करून शाळेची माहिती आपण अपडेट केलेली आहे आणि या शाळेत ते विद्यार्थी इम्पोर्ट व्यवस्थितरित्या झालेले आहेत. आता या ठिकाणी ही इम्पोर्टेड झालेले विद्यार्थी आपणाला या कॅटलॉगची पहा, आता या ठिकाणी आधार व्हेरीफाय झालेला आहे की नाही कॅटलॉगला पाहायचं आहे. ज्या ठिकाणी ग्रीन डाटा दिसतोय याचा अर्थ तो सर्व माहिती व्हेरीफाय झालेली आहे आणि ज्या ठिकाणी रेड डाटा दिसेल त्या ठिकाणी त्याचा आधार अनव्हेरीफाय किंवा व्हेरीफाय करणे बाकी आहे. आता आपण भरलेली विद्यार्थीची यादी यामध्ये दिसली आणि तीसुद्धा व्हेरीफाय झालेली आहे. पहा, अशा पद्धतीनं सर्व शाळेतील विद्यार्थी माहिती व्हेरीफाय केल्यानंतर आता आपण आपल्या सर्व मुलांची खात्री झालेली आहे, पटानुसार विद्यार्थी माहिती झालेली आहे. आता आपणाला ही माहिती आपणास या शाळेच्या ड्रॉपआउटमध्ये सुद्धा कोणताही विद्यार्थी नाही, जर असेल तर त्याला मार्क ड्रॉपआउट करणे गरजेचे. आता इथं पट, विद्यार्थी, मुले, मुली सर्व माहिती आपली व्यवस्थित भरली आली आहे. आपल्याला रिपोर्ट डाउनलोड करायचा आहे. आता मी रिपोर्ट डाउनलोड केलेला आहे, असा रिपोर्ट जनरेट झालेला आहे, तो आपण शेअर ॲज PDF करायचा आहे. पहा, share as file, share to WhatsApp, संबंधित शिक्षकाच्या व्हॉट्सअपला आपण टाकत आहोत आणि ती माहिती आपण प्रिंट काढून खात्री करून घ्यायची की आपली माहिती बरोबर आहे की नाही. आता ही माहिती बरोबर आहे की नाही पाहिल्यानंतर आपण पुन्हा त्या ठिकाणी जाऊन फायनलाइज डाटा या टॅबला आपल्याला क्लिक करून शाळा फायनलाइज केल्यानंतर सदरील पोर्टलचे पूर्ण काम अंतिम झालेले आहे असे आपणास दिसेल. बघा, पहा या ठिकाणी अशा पद्धतीनं आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि अजूनही माझे चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल, नवनवीन माहितीसाठी Dnyangandh with Vinayak या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.